नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट नितीन गळवे. उद्यापासून म्हणजेच बारा एप्रिलपासून पाच वर्षीय लॉ सीईटीची एक नवीन batch आपण चालू करतो आहे. तर या बॅचसाठी आपण फक्त तेवीसशे रुपये फी ठेवलेली आहे. तर या तेवीसशे रुपयेमध्ये आपण विद्यार्थ्यांना काय काय शिकवणार आहे बघा. विद्यार्थ्यांना आपण इंग्लिश हा सब्जेक्ट शिकवणार आहे, त्याचबरोबर कायदेशीर योग्यता व कायदेशीर कारणमीमांसा म्हणजेच लीगल ॲप्टिट्यूड आणि लीगल रिझनिंग हा जो टॉपिक आहे तर तो शिकवला जाणार आहे. त्याचबरोबर लॉजिकल रिझनिंग, बुद्धिमत्ता चाचणी हा टॉपिक शिकवला जाणार आहे. सामान्य ज्ञान हा टॉपिक शिकवला जाणार आहे. त्याचबरोबर गणित हा जो सब्जेक्ट आहे तर तो पाच वर्षीय लॉ सीईटीच्या विद्यार्थ्यांसाठी तो दहा मार्काला आहे, तर तो सुद्धा आपण शिकवणार आहे. ठीक आहे. तर बघा, यामध्ये आपण काय शिकवणार आहे हे तर तुम्हाला मी सांगितलं कोणकोणते सब्जेक्ट. तर यामध्ये संपूर्ण सिलेबस आपण कव्हर करणार आहे. अठरा तारखेला परीक्षा आहे, तोपर्यंत आपण लॉ सीईटीचा संपूर्ण पोर्शन कव्हर करणार आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना आपण मॉक टेस्ट प्रोव्हाइड करणार आहे. त्याचबरोबर चालू घडामोडीच्या नोट्स देखील आपण प्रोव्हाइड करणार आहे. ठीक आहे. त्याचबरोबर बघा, लॉ सीईटीला जेवढा सिलेबस आहे, लॉ सीईटीला जेवढा सिलेबस आहे त्याचे रेकॉर्डेड व्हिडिओ आहेत, तर ते सुद्धा आपण या तेवीसशे रुपयेमध्येच प्रोव्हाइड करतो आहे. जे अदर टायमिंगला आपण त्याचे वेगळे चार्जेस घ्यायचो, तर थोडक्यात ते यामध्ये फ्री देतो आहे असं जर म्हटलं तर त्यामध्ये योग्य ठरेल. ठीक आहे. तर बघा, संपूर्ण सिलेबस कव्हर करणार आहे, मॉक टेस्ट देतो आहे, चालू घडामोडीच्या नोट्स देतो आहे आणि लॉ सीईटीला जेवढा सिलेबस आहे त्याचे सर्व रेकॉर्डेड व्हिडिओ आहेत तर ते आपण देतो आहे. ते रेकॉर्डेड व्हिडिओ तुम्ही कितीही वेळा बघू शकता, केव्हाही बघू शकता. ठीक आहे. आणि यासाठी तेवीसशे रुपये फीज ठेवलेली आहे. ठीक आहे. त्याचबरोबर आपली लॉ सीईटीची बुक्स देखील आहेत. जर कुणाला बुक्स हवे असतील तर ते विद्यार्थी बुक्स मागू शकताय. ठीक आहे. तर ज्यांना कुणाला क्लास जॉईन करायचा आहे तर त्या विद्यार्थ्यांनी हा जो नंबर आहे तर या नंबरला संपर्क करू शकताय आणि क्लास जॉईन करू शकता. ठीक आहे. तर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे आभार. तसेच लॉ सीईटीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करा किंवा संपर्क करा. Thank you very much.